जय शेतकरी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून खालील बेलची बटन दाबा व नवीन महत्त्वपूर्ण नोट्स सगळ्यात आधी मिळवा. सुरुवात करूया भाग तीन, भाजीपाला उत्पादन पदविका शिक्षणक्रम. A G R दोनशे नऊ, भाजीपाला लागवडीची मूलतत्वे आणि कार्यपद्धती. आहार तज्ज्ञांच्या शिफारसीनुसार एका माणसाने दररोज किमान किती ग्रॅम भाजीपाला खाणे आवश्यक आहे? तीनशे ग्रॅम. मुलांचे जन्मतः वजन कमी असणे यासाठी कोणता अन्नघटक कारणीभूत आहे? प्रथिने, प्रोटीन्स. मुलांमध्ये रातआंधळेपणा, झेरोफ्थॅल्मिया हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? अजीवनसत्व. थंडीला बळी पडणे, सर्दी, ओठ फुटणे ही लक्षणे कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे दिसून येतात? क जीवनसत्व. ब जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? Berry berry. आहारच्या आहारातील कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये अशक्तपणा आणि रोगटपणा, ॲनिमिया ही लक्षणे दिसतात? लोह. पुढीलपैकी कोणता भाजीपाला जास्त नाशिवंत आहे? बीट. पुढीलपैकी कोणत्या भाजीपाल्याची काढणी एकाच वेळी होत नाही? कारली. कोबी फ्लॉवर ही पिके कोणत्या हवामानात चांगली वाढतात? थंड. पारंपरिक पीक पद्धतीत कलिंगड, टरबूज यांची लागवड कोठे केली जाते? नदीच्या पात्रात. भारतात दर दिवशी दर माणशी किती ग्रॅम भाजीपाला उपलब्ध आहे? दोनशे दहा ग्रॅम. भाजीपाला पिकांखालील क्षेत्र वाढविल्यास कोणत्या पिकाचे क्षेत्र कमी होईल? अन्नधान्य. भाजीपाला पिकांच्या एकूण उत्पादनाचा विचार करता भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? दुसरा. भारतात भाजीपाल्याचे उत्पादन किती टक्के लोकसंख्येला पुरू शकेल इतके आहे? सत्तर टक्के. महाराष्ट्रात सर्वाधिक भाजीपाला कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये उत्पादित केला जातो? नाशिक आणि पुणे. भारतातून कोणत्या भाजीची सर्वात जास्त निर्यात होते? कांदा. ताज्या भाजीपाल्याची रोजची गरज काही प्रमाणात भागविण्यासाठी कोणत्या प्रकारची बाग तयार करतात? परसबाग. महाराष्ट्रातील सर्वात जास्त भाजीपाला कोणत्या भागात उत्पादित केला जातो? पश्चिम महाराष्ट्र. अखिल भारतीय स्तरावरील भाजीपाला बियाणे उत्पादन करणारी संस्था कोणती? राष्ट्रीय बियाणे महामंडळ. शेताच्या बांधावर कुंपणावर कोणत्या भाजीपाल्याची लागवड करतात? करटोली. कोणत्या भाजी पिकाचा प्रक्रिया करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापर होतो? टोमॅटो. टोमॅटोचे पीक अतिभारी जमिनीत घेतल्यास काय होते? पालेदार वाढ खूप होते व फळे कमी लागतात. जमिनीचा सामू सहा पॉईंट पाच पेक्षा कमी झाल्यास पिकाला कोणती अन्नद्रव्ये कमी प्रमाणात उपलब्ध होतात? स्फुरद, मॅग्नेशियम व चुना ही कमी प्रमाणात उपलब्ध होतात. जमिनीचा सामू सात पॉईंट पाच पेक्षा अधिक असल्यास पिकांना कोणती अन्नद्रव्ये कमी प्रमाणात उपलब्ध होतात?
लोह, मॅंगनीज, बोरॉन आणि झिंक ही कमी प्रमाणात उपलब्ध होतात. बीट, कोबी, गाजर ही पिके कोणत्या हवामानात चांगली वाढतात? थंड हवामानात. बीट, कोबी, फ्लॉवर या पिकांचे बीजोत्पादन कोणत्या हवामानात घेतात? अतिथंड हवामानात. फळधारणेच्या काळात उष्णतामान तेवीस डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक वाढल्यास टोमॅटोच्या पिकावर काय परिणाम होतो? परागकणांची रुजवण होत नाही. टोमॅटोच्या फळास लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे येतो? लायकोपीन. फुलकोबी पिकात अतिथंड हवामानात खालीलपैकी कोणता परिणाम होतो? बटनिंग. बटाटा पिकात मावा या रस शोषणाच्या किडीमुळे कोणता रोग पसरतो? विषाणूजन्य रोग. कांदा, मोहरी, मुळा, वाल व काकडीवर्गीय पिकांच्या बीजोत्पादनासाठी कोणते हवामान अनुकूल असते? उष्ण व कोरडे. भाजीपाला पिकांची वनस्पतिशास्त्रीयदृष्ट्या वर्गीकरण कोणासाठी जास्त उपयुक्त आहे? शास्त्र शास्त्रज्ञांसाठी. भाजीपाला पिकांचे उगमस्थान आणि फुले उमलण्याची वेळ यांच्या माहितीचा उपयोग कशासाठी होतो? संकर करण्यासाठी. खालीलपैकी कोणती वनस्पती फुले खाण्यास योग्य असतात? हादगा. शतावरी या वनस्पतीचा कोणता भाग भाजी म्हणून खाल्ल्यास वापरतात? नवीन खोड. फुलकोबीचा कोणता भाग भाजीपाला म्हणून उपयोगात येतो? फूल. नवलकोल या वनस्पतीचा कोणता भाग भाजीपाला म्हणून वापरतात? खोड. भेंडी या वनस्पतीचा कोणत्या भागाचा उपयोग खाण्यासाठी करतात? फळे. पानकोबी या वनस्पतीचा कोणता भाग खाण्यासाठी वापरतात? पान. खालीलपैकी कोणती वनस्पती फळभाजी म्हणून उपयोगात येते? टोमॅटो. ब्रोकोली ह्या पिकाचा कोणता भाग खाण्यासाठी वापरतात? फुले. खालीलपैकी कोणते पीक बहुवर्षीय प्रकारात येते? शेवगा. परसबागेत टोमॅटो, वांगी, कोबी यांसारख्या पिकात आंतरपीक म्हणून कोणता भाजीपाला निवडावा? कोथिंबीर. परसबागेत लावण्यासाठी कोणते बहुवर्षीय भाजीपाला पीक योग्य आहे? शेवगा. कोणता भाजीपाला महाराष्ट्रातून वर्षभर बाहेरील राज्यांत पाठविला जातो? कांदा. महाराष्ट्रात सर्वाधिक भाज कोणता भाजीपाला उत्तर भारतात पाठविला जातो? कांदा. खालीलपैकी कोणता भाजीपाला डबाबंद प्रक्रियेसाठी योग्य आहे? भेंडी व वाटाणा. खालीलपैकी कोणत्या भाजीपाल्याची प्रक्रिया करून पावडर केली जाते? कांदा. भारतातून सर्वात जास्त कोणत्या भाजीपाल्याची निर्यात केली जाते? कांदा. कोणत्या भा भाजी पिकांचे बीजोत्पादन अतिथंड प्रदेशात घ्यावे लागते? नवलकोल व कोबी. खालीलपैकी कोणत्या भाजीपाल्याची बियाणांपासून करता येते? बटाटा. खालीलपैकी कोणत्या भाजीपाल्याची अभिवृद्धी रोपे तयार करून केली जात नाही? मेथी. रताळ्याची अभिवृद्धी खालीलपैकी कोणत्या भागापासून करतात? खोड. बटाट्याची शा शाखीय अभिवृद्धी करण्यात कोणता दोष आहे? बियाणांसाठी वाहतूक खर्च जास्त लागतो.
बटाट्याच्या शाखीय अभिवृद्धी पद्धतीने कोणत्या रोगाचा प्रसार झपाट्याने होतो? विषाणू. बटाटा पिकात कोणत्या प्रकारचे रोग थंड हवामानात पसरत नाही? विषाणूजन्य रोग. पेशी किंवा पेशी समूहापासून अभिवृद्धीच्या पद्धतीस काय म्हणतात? ऊती संवर्धन. खालीलपैकी कोणत्या भाजीपाल्याची व्यापारी पद्धतीने लागवड करण्यासाठी शाखीय पद्धतीने अभिवृद्धी करतात? लसूण. ऊती संवर्धनाद्वारे अभिवृद्धी करीत असताना वनस्पतीच्या पेशी कोठे वाढविल्या जातात? परीक्षा नलिका. भाजीपाला उत्पादनात खात्रीशीर बियाणे वापरून सर्वसाधारणपणे किती टक्के वाढ मिळविता येते? तीस टक्के. वांग्याचे सुधारित बियाणे वापरल्यास उत्पादनात किती टक्के वाढ होते? दोनशे टक्के. टोमॅटोचे संकरित बियाणे वापरल्यास उत्पादनात किती टक्के वाढ होते? दीडशे टक्के. मूलभूत बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? पिवळ्या रंगाचे लेबल असते. पायाभूत बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? पिवळ्या रंगाचे लेबल असते. प्रमाणित बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? निळ्या रंगाचे लेबल असते. सर्वसाधारणपणे भाजीपाल्याच्या बियाण्यांची शुद्धता किती टक्के असावी? अठ्ठ्याण्णव टक्के असावी. बियाण्याची पेरणी केल्यावर अनुकूल वातावरण असतानाही बी रुजत नाही, यास बियाण्याची कोणती अवस्था म्हणतात? सुप्तावस्था असे म्हणतात. बीटरूट सारख्या भाजीपाल्याच्या बियाण्यात कोणत्या बीजांकुरण रोधक द्रव्य असते? कौमारिन. करटोलीच्या बियाण्यांची सुप्तावस्था घालविण्यासाठी कोणती उपाययोजना करावी? बियाण्याचे आवरण घासणे. काकडीवर्गीय बियाण्यांची सुप्तावस्था घालविण्यासाठी कोणती बीज प्रक्रिया करतात? गरम व थंड पाण्याची प्रक्रिया. आम्लाचा वापर करून बियाण्यांची सुप्तावस्था घालविण्यासाठी कोणते आम्ल वापरतात? सल्फ्युरिक आम्ल. बटाट्याची सुप्तावस्था घालविण्यासाठी कोणते रसायन वापरतात? थायोयुरिया. घेवडा, काकडी, भोपळा, भेंडी इत्यादी भाज्यांमध्ये कोणत्या प्रकारचे अंकुरण आढळते? अधिभूमिक अंकुरण. हरभरा, मका, वाटाणा इत्यादी भाज्यांमध्ये कोणत्या प्रकारचे अंकुरण आढळते? अधोभूमिक अंकुरण. भाजीपाल्याच्या परिपक्व बियाणात किती टक्के ओलावा असतो? सहा ते आठ टक्के. प्रयोगशाळेत बियाण्यांची अंकुरण क्षमता तपासण्यासाठी की तपासणी करतात? शंभर बियांची तपासणी करतात. टेट्राझोलियम क्लोराईड परीक्षणात बियाण्याच्या गर्भास कोणता रंग आला तर गर्भ जिवंत आहे असे समजावे? लाल रंग आल्यास. भाजीपाल्याच्या दहा किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करण्यासाठी किती ग्रॅम जीवाणूखत लागते? दोनशे पन्नास ग्रॅम. भाजीपाला बियाण्यास बुरशीनाशकाच्या भुकटीची प्रक्रिया करण्यासाठी एक किलो बियाण्यास साधारण किती ग्रॅम बुरशीनाशक चोळतात? दोन ते चार ग्रॅम.
भाजीपाला बियाण्यास भौतिक उपचार पद्धतीने किती टक्के मिठाचे द्रावण वापरतात? वीस टक्के. कोबीचे बियाणे चाळीस अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात वीस ते तीस मिनिटे बुडविल्यास कोणता रोग नियंत्रणात राहतो? घाण्या रोग. भाजीपाल्याची रोपे तयार करण्यासाठी सर्वसाधारण गादीवाफ्याची उंची गादीवाफ्याची रुंदी किती फूट असावी? तीन फूट. कोबीवर्गीय पिकांची पुनर्लागवड करण्यासाठी किती आठवड्यांची रोपे असावीत? तीन ते चार आठवड्यांची. भाजीपाला पिकांच्या रोपांची रोपवाटिका कोणत्या वाफ्यावर असावी? गादीवाफा. गादीवाफे तयार करताना त्यांची उंची किती ठेवतात? पंधरा सेंटीमीटर. बियाण्यांची उगवण क्षमता वाढविण्यासाठी सर्वसाधारण कोणत्या संजीवकाचा वापर करावा? I B A. बियाण्यास संजीवकाची प्रक्रिया करताना ते किती वेळ संजीवकाच्या द्रावणात बुडवून ठेवावे? चोवीस तास. भाजीपाला रोपवाटिकेतील मर रोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरता येते? संरक्षित रोपवाटिका. कोणत्या शेती पद्धतीमध्ये रासायनिक कीड रोगनाशक औषधांचा वापर केला जात नाही? सेंद्रिय भाजीपाला लागवड पद्धतीत. संरक्षित रोपवाटिकेसाठी खालीलपैकी कोणत्या गृहांचा उपयोग करतात? हरितगृहाचा. खालीलपैकी कोणती कीड परोपजीवी किंवा परभक्षक कीड आहे? ट्रायकोग्रामा. बुरशीजन्य रोगांच्या जैविक नियंत्रणासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग करतात? ट्रायकोडर्मा. खालीलपैकी कोणत्या जीवाणू खताचा वापर वाटाण्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी करतात? रायझोबियम. एकदल पिकांना नत्रस्थिरीकरण करणाऱ्या कोणत्या जैविक खताची बीज प्रक्रिया करतात? ॲझोटोबॅक्टर. पुढीलपैकी कोणत्या भाजीपाला लाग बियाण्याची लागवड बी फोकून करतात? कांदा. कोणत्या पेरणीच्या पद्धतीत रोपांची संख्या योग्य प्रमाणात राहू शकत नाही? फोकून पद्धतीने. कोणत्या पेरणीच्या पद्धतीत दोन ओळींतील अंतर सारखे असते परंतु रोपांतील अंतर सारखे नसते? पेरणी पद्धतीमध्ये. कोणता भाजीपाला पाभरीने पेरून लागवड करतात? गवार. कोणत्या भाजीपाल्याची लागवड टोकन पद्धतीने करतात? कारली. भाजीपाला रोपांची पुनर्लागवड करण्यासाठी वाफ्यात रोपे किती कालावधीत तयार होतात? एक ते दीड महिना कालावधीत. टोमॅटो पिकाची लागवड कोणत्या पद्धतीने करतात? रोपांची पुनर्लागवड करणे. मोठ्या आकाराचे बी असणाऱ्या पिकांसाठी कोणती लागवड पद्धत वापरावी? बी टोकून पेरणी करणे. भेंडी पिकाची लागवड कोणत्या पद्धतीने करतात? बी पाभरीने पेरून. खालीलपैकी कोणत्या भाजीपाल्याच्या बियाण्याची उथळ पेरणी करतात? गाजर.
कोबीवर्गीय पिकांत कोणते आंतरपीक घेता येते? कोथिंबीर, मुळा. कारली पिकामध्ये कोणते पीक आंतरपीक म्हणून घेता येते? मेथी. कोणत्या पीक पद्धतीमध्ये खते, पाणी आणि सूर्यप्रकाशाचा अधिक चांगल्या प्रकारे लाभ घेता येतो? आंतरपीक पद्धतीमध्ये. दोन किंवा अधिक पिकांचे बियाणे एकत्र करून पेरणीच्या पद्धतीस काय म्हणतात? मिश्रपीक पद्धत. फेरपालट पद्धतीमध्ये वाटाणा पीक काढल्यावर कोणते पीक लावणे अधिक संयुक्तिक आहे? कांदा. वांगीवर्गीय पिकांचे कोणत्या रोगामुळे अधिक नुकसान होते? मर रोगामुळे. कोबीवर्गीय पिके सतत एकाच शेतात घेतल्यास कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव उपद्रव वाढतो? घाण्या. भाताच्या पिकाच्या पी कापणीपूर्वीच वालाची लागवड करतात, ही कोणती पीक पद्धती आहे? साखळी पीक पद्धती. शेंगवर्गीय पिकांमुळे जमिनीतील कोणत्या घटकाची उपलब्धता वाढते? नत्र. एकाच वेळी एकच पीक घेण्याच्या पद्धतीस कोणती पीक पद्धती म्हणतात? एक पीक पद्धत. मर रोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी कोणत्या पीक पद्धतीचा अवलंब करतात? फेरपालट. वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणते अन्नद्रव्य दुय्यम अन्नद्रव्य म्हणून महत्त्वाचे समजले जाते? गंधक. खालीलपैकी कोणती अन्नद्रव्ये पिकांना नैसर्गिकरित्या उपलब्ध होतात? कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन. कोणत्या अन्नद्रव्यामुळे वनस्पतीची पाने हिरवी होतात व प्रथिनांचे प्रमाण वाढते? नत्रामुळे. कोणत्या अन्नद्रव्याच्या पुरवठ्यामुळे पिकांची अतिरिक्त पालेदार वाढ होते? नत्रामुळे. कोणत्या अन्नद्रव्यामुळे वनस्पतीची मुळे सशक्त होऊन मजबूत होतात? स्फुरद. कोणत्या अन्नद्रव्याच्या योग्य पुरवठ्यामध्ये वनस्पतीमध्ये काटकपणा येतो व पीक जमिनीवर लोळत नाही? पालाशमुळे. वनस्पतीच्या खोडाला कडकपणा व वीज निर्मितीस चालना कोणत्या अन्नद्रव्यामुळे मिळते? चुन्यामुळे. गंधकाची आवश्यकता कोणत्या पिकांना अधिक प्रमाणात असते? शेंग व तेलबिया वर्गीय पिकांना. हरितकण, मायटोकॉन्ड्रिया व रायझो रायबोझोम यांच्यातील महत्त्वाचा घटक कोणता आहे? मॅग्नेशियम. वनस्पतीमध्ये प्राणवायूचे वहन कोणत्या अन्नद्रव्यामुळे होते? लोह. वनस्पतींमध्ये श्वासोच्छ्वास क्रियेत कोणता अन्नद्रव्याचे कार्य महत्त्वपूर्ण आहे? मॅंगनीज. फुलगोबीच्या गड्ड्यांवर तपकिरी डाग अथवा टोमॅटोची फळे भेगाळणे ही लक्षणे कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे दिसतात? बोरॉनमुळे. संपूर्णा व सुफला या खतांना कोणती खते म्हणतात? मिश्र खते. भाजीपाला पिकांना कोणत्या दोन पद्धतींनी पाणी देण्याची पद्धत जास्त प्रमाणात वापरली जाते? वाफे व सरीवरंबा. सर्वसाधारणपणे भाजीपाला पिकांमध्ये सर्वाधिक पाणी कोणत्या पिकास लागते? मिरची पिकास.
हिवाळ्यात टोमॅटो पिकास कोणत्या पद्धतीने पाणी दिल्यास उत्पन्नात वाढ होते? ठिबक सिंचन. तुषार सिंचन पद्धतीमध्ये पाण्याची किती टक्के बचत होते? तीस ते चाळीस टक्के. सिंचनाची आळे पद्धत कोणत्या पिकात वापरली जाते? काकडीवर्गीय पिकात. सर्वाधिक पाण्याची बचत पन्नास टक्के कोणत्या सिंचन पद्धतीमुळे होते? ठिबक सिंचन. खालीलपैकी कोणत्या भाजी पिकासाठी ठिबक सिंचन पद्धत योग्य आहे? टोमॅटो. टोमॅटोची कोणती जात जीवाणू मर रोगाला बळी पडत नाही? सोनाली. मिरचीची कोणती जात भुरी रोगाला प्रतिकारक आहे? मुसळवाडी सिलेक्शन. भेंडीची कोणती जात केवळा रोगास बळी पडत नाही? अर्का अनामिका. टोमॅटो पिकावर मोनोक्रोटोफॉस या औषधाची फवारणी केल्यानंतर कमीत कमी किती दिवस फळांची काढणी करू नये? दहा दिवस. भेंडीवर एंडोसल्फानची फवारणी केल्यानंतर कमीत कमी किती दिवसांनी काढणी करता येते? दोन दिवसांनी. वाटाण्याची कोणती जात भुरी रोगाला प्रतिबंधक आहे? जे पी त्र्याऐंशी. कलिंगडाची कोणती जात करपा आणि भुरी रोगाला बळी पडत नाही? अर्का अनामिक. टोमॅटोची पुसा रुबी ही जात कोणत्या रोगाचा प्रतिकार करू शकते? Spotted wilt virus. टोमॅटोच्या फळांवर पांढरा डाग ही विकृती कशामुळे होते? उन्हामुळे. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे टोमॅटोच्या फळांवर काळपट डाग दिसतात? कॅल्शियममुळे. फुलकोबीची कोणती जात घाण्या रोगास प्रतिबंधक आहे? पुसा स्नोबॉल एक. भाजीपाला पिकात एकामागून एक एकाच प्रकारचे पीक घेतल्यामुळे कोणता परिणाम झाला? कीड व रोग वाढले. भाजीपाला पिकांमध्ये तणांचे नियंत्रण केले नाही तर सुमारे किती टक्के नुकसान होते? चाळीस ते पन्नास टक्के. रासायनिक तणनाशकांचा परिणाम फवारणीनंतर किती दिवस राहतो? पंचेचाळीस ते पन्नास दिवस. कोबीवर्गीय भाजीपाला पिकास फ्लुक्लोरॅलिन या तणनाशकाच्या मूळ घटकाचे हेक्टरी किती प्रमाण वापरावे? एक किलो. एक हेक्टर क्षेत्रामध्ये कांद्याची किती रोपे ठेवावी? सहा लाख सहासष्ट हजार. भाजीपाला पिकांच्या खोडाला मातीची भर देण्याचे प्रमुख कारण कोणते? भाजीपाल्याच्या खोडाला आधार मिळतो. बटाट्याच्या पिकात मातीची भर कोणत्या कारणासाठी देतात? बटाटे हिरवे पडू नयेत म्हणून. खालीलपैकी कोणते आच्छादन सेंद्रिय पद्धतीने बनलेले आहे? पालापाचोळा. खालीलपैकी कोणत्या पिकाला आधार देण्याची गरज नाही? वांगी. ढोबळ्या मिरचीच्या एका फांदीवर तीन ते चार फळे लागल्यावर काय परिणाम होतो? फांदी मोडून पडते. टोमॅटोच्या पिकास आधार देण्याची सोपी व सुटसुटीत पद्धत कोणती आहे? तारा व बांबूचा आधार करणे. खालीलपैकी कोणत्या पिकास ताराचा मंडप पद्धतीने आधार देतात? दुधी भोपळा.
वालवर्गीय पिकांना आधार देण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? ताटी पद्धत. दुधी भोपळा व कारली पिकांत कोणत्या पद्धतीने उत्पादन दुप्पट वाढते? मांडव पद्धतीने. तोंडली पिकास आधार देण्याची कोणती पद्धत जास्त उपयुक्त आहे? मंडप पद्धत. टोमॅटो पिकात बगलफुटी काढल्या नाहीत तर कोणता परिणाम होतो? टोमॅटोचा शेंडा वाळत नाही. खालीलपैकी कोणत्या पिकामध्ये सुरुवातीस फुले खुडल्याने झाडांची वाढ होऊन फळांचा आकार वाढतो? ढोबळी मिरची. खालीलपैकी कोणत्या पिकामध्ये शेंडे खुडल्यास उत्पादनात वाढ होते? टोमॅटो. कोणत्या भाजीपाला पिकात नर आणि मादी फुले वेगवेगळ्या वेळी येतात? वेलवर्गीय. कोणत्या पिकांत पुंकेसर व स्त्रीकेसर एकाच वेळी पक्व होत नाहीत? कांदा. प्लॅनोफिक्स या संजीवकाचे शास्त्रीय नाव काय आहे? N A A. काकडी पिकामध्ये फळधारणा वाढविण्यासाठी जिब्रेलिक ॲसिडचे फवारणीसाठी प्रमाण किती ठेवावे? दहा पी पी एम. वेलवर्गीय पिकामध्ये संजीवकांची फवारणी फळधारणा वाढविण्यासाठी कोणत्या अवस्थेत करावी? दोन ते चार पानावर. टोमॅटोच्या उन्हाळ्यातील लागवडीकरिता कोणत्या जातीचा वापर करावा? रुपाली. मिरचीमध्ये फळगळ थांबविण्यासाठी कोणत्या संजीवकाचा वापर करावा? N A A. इथेफॉन या संजीवकाचे शास्त्रीय नाव काय आहे? इथिलीन. भाजीपाला अधिक काळ टिकावा म्हणून काढणीपूर्वी कोणत्या संजीवकाची फवारणी करतात? सायटोकायनिन. अलार हे संजीवक कोणत्या गटात येते? वाढरोधक. टिबा हे संजीवक कोणत्या गटात मोडते? ऑक्झिन. बटाट्याची सुप्तावस्था मोडण्यासाठी कोणत्या संजीवकाचा वापर करावा? जी ए. कांदा साठवणीत कोंब येऊ नये म्हणून कोणते संजीवक वापरावे? M H forty. एक ग्रॅम संजीवक एक लिटर पाण्यात मिसळल्यास किती तीव्रतेचे द्रावण तयार होते? एक हजार पी पी एम. कोणते संजीवक जास्त प्रमाणात वापरले तर त्याचा परिणाम तणनाशक म्हणून होतो? Two four D. Mall मॉलिक हायड्रॉक्स हायड्रोझाईड हे रसायन कोणत्या नावाने बाजारात उपलब्ध आहे? M H forty. वांग्यामध्ये फुलगळ थांबवून उत्पादन वाढविण्याची एन ए ए ह्या संजीवकाचे किती तीव्रतेचे द्रावण वापरावे? वीस पी पी एम. दहा हजार पी पी एम त तीव्रतेचे संजीवकाचे द्रावण तयार करण्यासाठी एक लिटर पाण्यात किती ग्रॅम संजीवक मिसळावे? दहा ग्रॅम. भाजीपाला विक्रीविषयक नियोजन कशामुळे अवघड जाते? भाजीपाल्यांचा नाशवंतपणा. भाजीपाला उत्पादकांना राष्ट्रीय स्तरावरून कोणत्या संस्थेमार्फत आर्थिक मदत केली जाते? N H B. भाजीपाला उत्पादन व नियोजन कशा प्रकारे करणे शक्य होईल? उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळाल्यास.